Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील मोयगाव लोंढरी परिसरात चोरी करणाऱ्या गँगपैकी एकाला गावकऱ्यांनी पकडून पहूर पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र यापूर्वी अनेक आरोपींना अटक न करता सोडल्याच्या घटना घडल्याने नागरिकांमध्ये संताप पाहायला मिळाला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार शेंदुर्णी येथील खून प्रकरणाला अपघाताचे रूप देणे तसेच सावकारीच्या त्रासातून बहूर येथील तरुणाने आत्महत्या केल्यानंतरही आरोपींना न अटक करण्याची भूमिका अशा घटनांमुळे पहूर पोलिसांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आता पकडलेल्या या चोरावर तरी कायदेशीर कारवाई होणार की पूर्वीप्रमाणे पळवाटा दाखवून आरोपीला सोडून दिले जाईल, असा सवाल नागरिक आता उपस्थित करत आहेत. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.